चालेल.
ताई, आज अंजनगावमध्ये तुम्ही आलेला आहात आणि वीज अ, ह्याचं उद्घाटन आहे. तुम्हाला थोड्याच वेळापूर्वी अ, याचं निमंत्रण मिळालं आहे, तशा पद्धतीने तुम्ही नाराजी देखील व्यक्त केलेली आहे.
नाराजी अशी नाही. मी मला साडेबा नाही अक अकरा पन्नासला माझ्या ऑफिसला मेसेज आला की इथे एम एस सी बीचा कार्यक्रम आहे. मी योगायोगाने कलेक्टरांचा तेव्हाच मला फोन आला योगायोगाने, तर मी त्यांना एवढीच विनंती केली की कुठलंही बारामती लोकसभा मतदारसंघातलं विकास काम असेल तर आम्हाला आनंदच होईल त्याच्यात सहभागी व्हायला. आणि अनेक वेळा दिल्लीमध्ये जेव्हा आम्ही संसदेत भेटतो तेव्हा अनेक मंत्री महोदय आम्हाला सातत्याने सांगत असतात की केंद्राचं काम असू दे किंवा राज्याचं काम असू दे, तुम्ही सगळ्यांनी जर हजेरी लावली तर लोकांनाही उत्साह होतो आणि शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. त्यामुळे लोकांच्या सेवेसाठी जी काही कामं होतात त्याच्यात आमचा फुल ना फुलाची पाकळी हातभार जर लागला तर त्याच्यासाठीच तर निवडून आम्ही आलो आहे. आणि जर एखाद साधारणपणे थोडंसं आधी आम्हाला कळवलं तर, आणि हे मलाच नाही देशातल्या प्रत्येक खासदाराबद्दल मी बोलते, तर प्रशासनाने आम्हाला जर वेळेत कळवलं तर आम्हाला जास्ती कार्यक्रमांना जाता येईल.
आज तुम्ही बारामतीमध्ये साखर कारखान्यांना देखील भेटी दिलेल्या आहेत, अ, दूध संघात अ, संचालक मंडळाबरोबर बरोबर देखील एक काय नेमकी अ, तुम्ही भेटीमागं नेमकं कारण काय?
दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत की दुधाचा, सोयाबीनचा, कपास, कांदा, साखर व्यवसाय असेल ह्याच्यात एम एस पी आणि मूलभूत किंमत ही शेतकऱ्याला मिळत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांना न्याय मिळावा ह्याच्यासाठी आम्ही जेव्हा गा गावभेटी वगैरे करते, मध्ये माझा जो आभार दौराही झाला त्याच्यात सातत्याने एक मागणी येत होती की दुधाला भाव वाढवून पाहिजे, म्हणून मी दूध संघात गेले होते. त्याच्यानंतर अजून काही कॉम्पिटिशन वाढत चालली आहे, त्याच्यासाठी दूध संघ अजून स्ट्रेंथन कसा करता येईल, त्याची ताकद कशी कॉम्पिटेटिव्हली करता येईल, ह्याच्यात आमचं काही सहकार्याची भूमिका दूध संघाला होऊ शकते का, ह्या चर्चेसाठी दूध संघात गेले होते. आणि दोन्ही साखर कारखान्यात शेतकऱ्यांना हमीभाव चांगला मिळावा आणि शेत आणि जे साखर व्यवसायाचं पूर्ण ऑर्गनायझेशन आहे त्याच्यात दोन महत्त्वाच्या मागण्या आहेत की साखर एक्सपोर्ट करण्यासाठी परवानगी मिळावी, भाव कमी झालेत. त्याच्यानंतर त्यांचं असंही म्हणणं होतं सगळ्या कारखान्यांचं की एम एस पी हा केंद्र सरकारने ठरवून द्यावा सगळ्या कारखान्यांना आणि तो वाढवून द्यावा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि तिसरा मिक्स्ड विषय आहे तो थोडासा, तो पेट्रोलियम मंत्रालय आणि ॲग्रिकल्चर या दोन्ही डिपार्टमेंट्समध्ये येतो. तो असा आहे की इथेनॉलला भाव वाढवून मिळाला पाहिजे. त्यामुळे ही जी इथेनॉलची पॉलिसी आहे ज्याच्यात अनेक वेळा बदल झाले आहेत, कसं आता कांद्याचं मी तुम्हाला उदाहरण देते, कांद्यामध्ये एक्सपोर्ट व्हावा ही सारखी मागणी शेतकरी करतायत, पण सरकार परवानगी देत नाही आणि त्याला चाळीस टक्के टॅक्स लावला एक्सपोर्टला, त्याच्यानंतर वीस टक्क्यावर आता तो आणला आहे. खूप आमचं म्हणणं आहे तो शून्य झाला पाहिजे. जे पाकिस्तानचा कांदा त्या शेतकऱ्यांचा कांदा जगात जातो, मग महाराष्ट्राचा कांदा आणि भारताचा कांदा का जगात जाऊ नये? दोन पैसे आपल्या शेतकऱ्यांना मिळत असेल तर काय हरकत आहे? ती आनंदाची गोष्ट असली पाहिजे आपल्यासाठी. तर ती एक पॉलिसी, साखर कारखान्यांचे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत. आणि तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर एक दहा दिवसापूर्वी बारामतीमधल्या काही भागांमध्ये प्रदूषणाचा खूप मोठा मुद्दा हा मांडला गेला आणि त्या संपूर्ण भागामध्ये एक असा एक बल एक पूल आहे, तो आदरणीय पवारसाहेब आमदार का खासदार असतानाच तो बा बांधला होता. तिथे पूर्णपणे सगळे मासे असे मरून वरती आलेले दिसले. त्यामुळे ती अतिशय भयानक परिस्थिती होती. आणि म्हणून मला असं वाटलं की तातडीने तालुक्यात आल्यावर तिथे भेट दिली पाहिजे आपण. आणि तिथल्या सगळ्या शेतकऱ्यांची चर्चा केली. त्यांचं म्हणणं आहे प्रचंड प्रदूषण अनेक कारणांमुळे त्या भागात होतं आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या पाण्याचं ऑडिट व्हावं अशी मागणी मी केंद्र सरकारलाही केलेली आहे. व्याप मोठा असेल राज्याच्याही म्हणजे मंत्रिमंडळाला, कारण का state water is a state subject. त्याच्यामुळे महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने एकत्र मिळून जसं नमो गंगे त्यांनी सफाईचा एक प्रस्ताव दहा वर्षापूर्वी, तेव्हा उमा भारती मंत्री होत्या, त्याचं पुढे नक्की काय झालं त्या उपक्रमाचं मला माहिती नाही, पण त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातल्या ज्या ज्या वॉटर बॉडीज आहेत, म्हणजे उजनी असेल किंवा आपले कालवे असतील किंवा विहिरी असतील, ह्याच्यामधलं जे पाण्याचं प्रदूषण होतं आहे हे तातडीने थांबवून त्याच्यात सुधारणा कशी करतील ह्याच्यासाठी एक मोठी मोहीम महाराष्ट्रात सुरू करणं आणि बारामती लोकसभा मतदारसंघात सुरू करण्याचा माझा मानस आहे. किंवा जे होतंय ते प्रदूषण तातडीने कसं आपल्याला एक टीम वर्क म्हणून थांबता थांबवता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचे.
तुम्ही सातत्याने कर्जमाफीची मागणी करताय, मात्र काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दौंडमध्ये कर्जमाफी मी निवडणुकीच्या काळात कधीही मागणी म्हणजे म्हटलं नव्हतं, तर त्यांचं संकेत आहेत की कर्जमाफी मिळणार नाही असे संकेत.
देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर ऐकलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू आणि कर्जमाफी करू. हे भारतीय जनता पक्षाने त्यांच्या सातत्याने त्यांच्या कॅम्पेनमध्ये, म्हणजे ते जेव्हा प्रचार करत होते तेव्हा बोलत होते. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांकडे जरूर त्याची मागणी आम्ही करू. आणि तुम्ही बघताय ज्या पद्धतीने आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आणि तुम्ही स्वतः फील्डवर असता सगळे, दुधाचा भाव, कपासाचा भाव, कांद्याचा भाव, ह्या सगळ्या सोयाबीनचा भाव, ह्याच्यासाठी प्रचंड अस्वस्थता ही शेतकऱ्यांमध्ये आहे.
आता अठ्ठावीसशे रुपये सर्वच कारखान्याने भाव जाहीर केलेला आहे. शेतकरी कृती समितीच्या वतीने मागणी होते की हा भाव जो आहे तो कमी आहे, तर तुम्ही कारखानदारांना नेमकं काय आव्हान कराल?
आज मी जेव्हा फॅक्टरी दोन्हीमध्ये गेले, दोन्ही चेअरमन, कारण का शेवटी दोन्ही सहकारी संस्था आहेत, मी कळवलं होतं, कदाचित माझ्याकडून चूक झाली असेल की मी पर्सनल पत्र लिहिलं नव्हतं दोन्ही चेअरमनला, तर मी आजच दोन्ही चेअरमन्सला पर्सनली पत्र लिहिलेलं आहे की दोन्ही माळेगाव आणि सोमेश्वरच्या चेअरमनच्या सोयीनी, तेव्हा त्यांना जेव्हा शक्य असेल त्यांच्या सोयीनी त्यांनी जर मला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून जर वेळ दिला तर या सगळ्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्या त्यांच्या आणि त्यांच्या संचालक मंडळापर्यंत पोचवायचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे आजच मी दोन्ही चेअरमन आणि संचालक बोर्डाला पत्र लिहिलेलं आहे आणि मी संचालक बोर्डाची आणि दोन्ही चेअरमनची वेळ मागितलेली आहे.
Thank you.